नवीन वर्षाला आपण संगीत मानापाना या चित्रपटाच्या निमित्ताने भेटूया खूप दिवसानंतर त्यामुळे आनंद होतो कट्यार् यावर्षी दहा वर्ष पूर्ण होतील टेलिझोन आणि दहा वर्षानंतर हा दुसरा चित्रपट तोही संगीत प्रधान चित्रपट तोही मराठीतला एका अशा गाजलेल्या नाटकावरती की जे मराठी रंगभूमीवरचे एक सोनेरी पान आहे एकशे तेरा वर्ष झाली या नाटकाला कृष्णाजी प्रभाकर खाडीलकर यांच्या लेखनीतलं हे नाटक उतरलं गोविंदराव टेंडे यांनी त्याची नाटकामधली सदुसष्ट पद आपल्या विलक्षण प्रतिभेने के साजरी केली आणि त्याच्यातली पस्तीस पदं तर मला असं वाटतं की ब्लॉकबस्टर हिट आहेत आजता काय इतकी नाटकं संगीत रंगभूमीवर टिकून गेली पण संगीत मानापणसारखा विलक्षण अल्बम एकही आहे म्हणजे ज्या नाटकातली पस्तीसच्या पस्तीस गाणी आजही लोकांच्या तोंडी आहेत असा अल्बम करणं सर्वसष्ट गाण्यांना वेगळ्या चाली देणं त्या काळात पारतंत्र्या नसताना देशाभिमानाची ज्योत तरुणांच्या मनात जागृत व्हावी संपत्तीपेक्षा सुद्धा शौर्याचं महत्व त्यांना कळावं आणि ते कळल्यानंतर त्याचं कारण देशाला उपयोगी पडावा हा विचार त्या नाटका पा, नाटकाच्या पाठीमागे होता बालगंधर्वांनी सगळ्यात पहिल्यांदा त्यातली भाविनीची भूमिका साकारली मग दिनानाथ मंगेशकर केशवराव भोसले यांनी धैर्यदलची भूमिका त्यांच्या त्यांच्या संस्थांबद्दल साकारली आणि आज काय आजही पाच तारखेलाच पुन्हा एकदा संगीत मानात्मांचा नाटकाचा प्रयोग आहे त्यामुळे एकशे तेरा वर्ष ही परंपरा या नाटकाची परंपरा आपल्याकडे चालू आहे हे नाटक वाचल्यानंतर त्याच्यात एक परिकथेचा एक फॅन्टसीचा भास झाला मला आणि कट्या ही गायकांची गोष्ट होती त्याचं सादरीकरण वेगळं होतं त्याचं संगीत वेगळं होतं ही गायकांची गोष्ट नाही आपल्याकडे मराठी चित्रपटांमध्ये खूप कमी फॅन्टसीज आपल्याला बघायला मिळतात किंबहुना नाहीच आहेत गेल्या वर्ष गेल्या काही वर्षात मी तर पाहिलेली तुम्हाला आठवत नाही आपण परिकथांमध्ये फार रमत नाही कथा का कादंबऱ्यांमध्ये रमतो पण पर परिकथांमध्ये रमत नाही सिनेमाच्या पडद्यावर आणि ह्या नाटकामध्ये मला ती परिकथेची शक्यता वाटली एक फॅन्टसी फार सुंदर पद्धतीने म्युझिकल फॅन्टसी साधवली सा असं वाटलं परदेशी चित्रपटसृष्टीमध्ये किंवा नाटकामध्ये त्यांच्यामध्ये फार सुंदर असं नातं आहे म्हणजे फिल्डर ऑन द रूप सारखं नाटक चित्रपटाच्या माध्यमातून येतं ब्युटी अँड बीच सारखं नाटक चित्रपटाच्या माध्यमात येतं सुमेन राघव म्हणाले त्यांचं आपण स्वागत करूया यासुद्धा ब्युटी अँड बीच सारखं होतं किंवा साऊंड ऑफ म्युझिक सारखं नाटक चित्रपटाच्या माध्यमात येतं येतं सारखं गोष्ट परिकथितली वर्षानुवर्ष वेगवेगळी सिंड्रेला आपल्याला बघायला मिळते पण आपल्याकडे मात्र आपण फॅन्टसीच्या वाटायला फार सांगतो आपण त्यामध्ये म्हणाऱ्या नाही होत का असं मला वाटत नाही कारण लहानपणापासून आपण सगळेजण आपल्या घरी किशोर चांदोबा ह्यासारखी पुस्तकं येत होती आणि आपण त्याच्यात रममाण होत होतो किंवा सुभाष शिरवळकर बाबा गदन बाबा अर्नाकर यांचे थ्रिलर्स येत होते आणि आपण त्याच्यातही दे रममाण होत होतो त्यामुळे आपल्याला ते वाचायला आवडत नाही का आता असं नाही आपल्याला वाचायला आवडतं पण मग आपण त्याच्यात किंवा मुरलीधर खैनाऱ्यांची शोध नावाची कादंबरी जी ॲक्च्युली एक आहे पण त्यांनी इतक्या विलक्षण पद्धतीने लिहिली आहे की ती हातोहात ती कादंबरी खपली त्यामुळे मराठी प्रेक्षकांना फॅन्टसी वाचायला आवडत नाही का आता असं नाहीये मग आपल्याकडे केली का गेली नाही कदाचित त्याचं बजेट जास्त असेल किंवा त्याचा विषय आपल्याला मिळाला असेल पण मानपांमध्ये ती शक्यता दिसली आणि म्हणूनच हा एक फॅन्टसी असलेल्या चित्रपटाचा घाट घातला गेला अर्थातच <coughs> म्युझिकल कारण ते आम्हाला शंकर आम्हाला करायचं होतं जिओ स्टुडिओ सारखी भक्कम संस्था आमच्या पाठीशी निर्माते म्हणून उभे रा रा राहिले सुनील भडकरे आमच्या पाठीशी उभे राहिले आणि म्हणूनच दिव्य चित्रपट आम्ही तुमच्या समोर घेऊन येतो या चित्रपटाची संपूर्ण तंत्रज्ञांची कळी तीच आहे जी कट्यारपासनं माझ्याबरोबर आहे त्यांच्याबरोबर कट्यार काळजात दुसरी केला काशीनाथ घाणेकर केला आणि आता मानात मान त्यामुळे सलग तीन चित्रपट आम्ही त्याच टीमच्या माध्यमातून केले त्यातले कलाकारी बहुतेक करून तंत्रज्ञानबरोबर कलाकारी आजकाल येतात त्यामुळे सुमित वैदेही आम्ही घाणेकरमध्ये एकत्र होतो याही चित्रपटात एकत्र आहोत सुमित वैदेही निवेदिता सराफ मीना कुलकर्णी शैलेश दादा अर्चना निफाणकर उपेंद्र हिमय यासारखे त्यांच्या त्यांच्या अभिनयाने लोकांना वेळ करणारे सगळे कलाकार मंडळी या चित्रपटात आहेत शंकर आयसर लॉ यांनी आठ नवीन गाणी या चित्रपटासाठी कंपोज केले आणि सहा गाणी आम्ही जुन्या नाटकातली घेतली एकूण अठरा गायकांनी या चित्रपटात आपला आवाज दिला आहे मला असं वाटतं की आजका गायक मराठी चित्रपटसृष्टीतला हा सगळ्यात मोठा अल्बम असेल आजकायक कुठल्याच चित्रपटामध्ये अठरा गायक एकत्र आले नव्हते त्यामुळे त्याही पद्धतीने या चित्रपटाचं आहे समीर सामंत यांनी या चित्रपटासाठीची सगळी गीतं म्हणजे आठ गाणी समीर सामंत यांनी लिहिली आहेत मला असं वाटतं की मी आता सुमिता देतो त्यांनी चंद्रविलास ही भूमिका याच्यामध्ये केली सुमित मला असं वाटतं की माझ्या पिढीचा एक अत्यंत विलक्षण अभिनेता आहे कुठल्याही भूमिकेमध्ये सहज मिसळून जाण्याची त्याची ताकद फार विलक्षण आहे ती विनोदी असो गंभीर असो आणि आपण सगळ्यांनी फास्टर फ्रेंडपासून आत्तापर्यंतचा त्याचा प्रवास नाटक मालिका चित्रपटातनं पाहिला पण सुमितला या प्रकारच्या भूमिकेमध्ये मी कधी पाहिलं नव्हतं आणि मला असं वाटत होतं की कॉस्ट्यूम प्लेमध्ये सुमित खूप सुंदर दिसेल काम तर करेलच त्याच्याबद्दल खात्री होतीच आणि खलनायकी छटेमध्ये त्याला कधी पाहिलं नव्हतं तर कट्यामध्ये खलनायकी छटा सचिन केली मी गेली इकडे खलनायकी छटा सुमितने केली तर मी आता सुमितला विनंती करतो त्यांनी त्याचा अनुभव शेअर करतो असतो तेव्हा त्याच्या दृष्टीने तो एक वेगळ्या प्रकारचं कास्टिंग सतत शोधत असतो आणि तेच झालं कट्ट्याच्या बाबतीत झालं तेच झालं मला आतापर्यंत असा रोल विचारला नव्हता किंवा मला सतत कि हा हा एक चांगला जावई एक चांगला मुलगा असा असेच रोल मिळत गेले पण सुबोधने सांगितलं की नाही सुमित हा एक वेगळा प्रकार सुबोध आणि ऑफकोर्स निखील आमचा हे एक वेगळ्या प्रकारचं हा वेगळ्या प्रकारचा रोल आहे आणि ही जी छटा आहे मी आतापर्यंत कधीच केली नव्हती ही जी थोडी ग्रे शेड होती नंतर ती जास्त गडद होत जाते तर खूप मजा आली काहीतरी वेगळं करायला मिळतं नट म्हणून आमचा हा सतत हा प्रयत्न असतो की आउट ऑफ द बॉक्स आउट ऑफ द बॉक्स करायला खूप हे म्हणजे बोलणं खूप सोपं आहे पण तसे रोल्स येत नाही तेच सर्दोपट रन ऑफ द मिलच काम येत असतं आणि आम्ही ही करत असतो त्यातल्या त्यात त्यातनं काहीतरी नाविन्य शोधायचा प्रयत्न करत असतो पण जेव्हा असं काहीतरी मिळतं ना तेव्हा हा आता आता काहीतरी करायला मिळेल आणि मग सुबोधने ज्या पद्धतीचं ब्रीफ दिलं त्यांनी सगळं सगळं उलगडत गेलं माझ्यासाठी की आम्ही एक वेगळ्या स्कूलचे नट आहोत मी काय सुबोध काय टू की आम्ही ते डॉक्टर आपल्याला डोस देतात ना, ना एक नागद्याची मात्रा असायची तेव्हा ते हे नव्हतं ना फाईव्ह एम एल आणि टू एम एल असं नसायचं त्यामुळे ते मात्रा बघू ना तर आम्ही त्या पद्धतीचे नट आहोत असं मला वाटतं की जी मात्रा आहे तेवढीच करायची आणि माझ्या मते कुठलंही माध्यम असो नाटक असो मालिका असो ओ टी टी असो चित्रपट असो ती जर मात्रा जर आपण सांभाळली हो तर ती खूप त्यामुळे त्याला इफेक्टिव्ह असते लोक नेहमी म्हणतात की रंगभूमीसाठी वेगळा अभिनय असतो तर तसं नसतं माझ्या मते डॉक्टर लागूनचाच जर कित्ता झाला डॉक्टर लागून म्हणाले ते की रडणं खूप सोपं आहे पण तुम्ही जितकं ते आत ठेवाल ना तितकं ते जास्त पोचतं तर हे मला वाक्य इतकं मला असं बिंबवलं गेलं ना लभाण त्यांचं वाक्य आहे आणि त्यांचं काम ज्या पद्धतीने त्यांचं काम होत ते बघता ते बघत असताना असं वाटायचं की हा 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 माणूस फार करत नाही पण हे पोचत तर त्या पद्धतीचे आम्ही नट हो, आहोत सुबोधने ज्या पद्धतीने चित्रपट पूर्ण सांभाळलेला आहे हा हे काय खायचं काम नाही हा टिपिकल सोशल चित्रपट नाही आहे हा एक जसं जस म्हणाला एक परिकथा आहे एक एक वेगळ्या प्रकारच्या विश्वात तो तुम्हाला घेऊन जातो आणि अलगतपणे तुम्हाला घेऊन जातो आणि एक एक गोष्टी उलगड एक एक दालन असं आपोआप तो तो उघडत जातो आणि तुम्हाला वेगळे वेगवेगळे अनुभव मिळत जातात तर त्या पद्धतीचा पिक्चर आहे गाणी म्हणजे मी काय वेगळं सांगू शंकर महादेवन नावाचा इतका जिनियस माणूस आम्हाला लाभलेला आहे म्हणजे कट्यारपासूनच शंकर आणि शंकर एसान लॉय आणि सुबोधची भट्टी जमलेली आहे ती या चित्रपटात सुद्धा तुम्हाला जाणवते नाट्यपदांना अजिबात हात न लावता त्यांचा कुठेही त्यामुळे त्याला त्या, त्या चालीशी किंवा उगाच काहीतरी एक्सपेरिमेंटेशन करायचं म्हणून नाही तर मी जेव्हा शंकरजींना विचारलं होतं की कसं कसा, कसा होता तुमचं एक्सुरियन्स ते म्हणाल की सुमित माझ्यासाठी ना एका लहान मुलाला खेळण्याच्या दुकानात सोडून दिल्यासारखं होतं माझ्यासाठी हा चित्रपट कारण शंकरजींचा एकंदर व्यासंग खळेकाकांबरोबरचा त्यांचा अनुभव मराठी भाषेवरचं त्यांचं प्रेम हे इतकं दिसून येतं ना की ज्या पद्धतीने त्यांनी ही गाणी रचलेली आहेत नवीन कम्पोजिशन तर आहेत अप्रतिमच केलेली आहेत पण मला मदान भास ही जी अभिजात नाट्यपद आहेत त्यांना ज्या पद्धतीने हाताळलेलं आहे ते ते कमाल आहे इतका मोठा म्युझिक म्युझिकचा इतका मोठा चमू तुम्हाला कुठेच बघायला मिळणार नाही जो चित्रपटात आहे त्यामुळे मी असं म्हणेन की ही एक काय म्हणून त्याला एक ती असते ना ती थाळी असते की त्याच्यामध्ये सगळंच आहे तुमच्यासाठी प्रेक्षकांना हे ह्याच्यामध्ये सगळंच मिळणार आहे अशा पद्धतीचा चित्रपट येतोय सगळ्या म्हणजे शैलेश आहे नीनाताई आहे निवेदिता आहे पण एव्हरीबडी हॅज लुक दॅर पार्ट जेव्हा तुम्ही चित्रपट बघाल तेव्हा तुम्हाला जाणवेल मराठीच्या बजेटमध्ये इतका मोठा चित्रपट करणं हे खरंच ही दारेवरची कसरत आहे जी सुबोधने कमालीची हाताळलेली आहे आणि पुन्हा एक श्रेयस आमच्या सुनील भडतर यांना त्यांच्या त्यांच्यासारखा का एक काय म्हणू त्याला एक डेडिकेटेड प्रोड्युसर बावीस तेवीस मराठी चित्रपट प्रोड्यूस करणं हे खायचं काम नाही आहे तर अशा एका निर्मात्याने निर्मात्याचा चित्रपट त्यांचा पाठिंबा असणं जिओ स्टुडिओज निखिल साने ज्योतिताई आमच्या तर त्यामुळे जेव्हा हे सगळे एकत्र येतात तेव्हा तुम्हाला काहीतरी उच्च दर्जाच बघायला मिळतं यात खात्री आहे दहा जानेवारीला आमचा चित्रपट रिलीज होतो अकरा तारखेला चित्रपटाला खूप खूप शुभेच्छा सगळ्यात आधी तुम्हाला सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा आता त्यांनी जसं सांगितलं तसं भामिनी हे पात्र जरी लोकांनी संगीत मनात हे नाटक एखाद्या वेळेला पाहिलेलं नसेल तरीसुद्धा भामिनी हे पात्र अनेकांच्या परिचयाचं आहे माझंही तसंच झालं मी अर्थातच संगीत मला पण हे नाटक कधी पाहू शकले नाही पण भामिनी ही भूमिका मला पहिल्यापासूनच परिचयाची होती तशी बालगंधर्वांपासून अनेकांनी बालगंधर्वांपासून सुबोध भावे यांच्यापर्यंत अनेकांनी भामिनी साकारलेली आहे आणि ही भूमिका आपल्या वाट्याला येणार आपल्याला हे करायचं आहे सगळ्यात तर अर्थात मी नशिबाने मला इतक्या वेगवेगळ्या पद्धतीच्या भूमिका करायला कायमच मिळाल्या आहेत आणि त्याचा विश्वास माझ्या सगळ्याच निर्मात्यांनी आणि दिग्दर्शकांनी माझ्यावर दाखवलाय ही भूमिका करण्याचं थो थोडंसं दडपण येणं साहजिकच आहे म्हणजे आता मी म्हटलं तसं पालघंधर्गांपासून सुबोध भावे यांच्यापर्यंत अनेकांनी या भूमिकेला अजरामर करून ठेवलंय आणि ती आपल्या वाट्याला येणार आहे म्हटल्यावरती सुरुवातीला अर्थातच थोडंसं दडपण होतं पण मला असं वाटतं की पुन्हा एकदा माझ्या सुदैवाने मला इतके चांगले दिग्दर्शक निर्माते सहकलाकार कायमच मिळत गेले की ते दडपण मला कधीच जाणवलं नाही किंबहुना त्यांनी मला कायमच प्रोत्साहन दिलं आहे मदत केली आहे वेळोवेळी आणि मला असं वाटतं की हे आ, ही पिरियड फिल्म जरी असली किंवा ही भूमिका जुन्या काळातली जरी असली तरीसुद्धा या सिनेमातली सगळीच पात्र आजच्या काळातली आहेत आणि ती सगळ्यात चांगली गंमत या सिनेमा आणि त्यातल्या पात्रांविषयी असं मला वाटतं जरी भामिनी त्या काळातही असली तरीसुद्धा तिचे विचार तिचे आचार अगदी आजच्या काळातले आहेत आणि पुन्हा एकदा मला आजच्या काळातली स्त्री साकारायला मिळते याचा मला खूप मनापासून आनंद आहे ह्या सगळ्यासाठी मला ज्या ज्या लोकांनी योग्य समजलं आहे मी कदाचित सगळी नावं मला माहितीही नसतील कोणी कोणी कोणाकोणाचा वाटा आहे मला भामिनी ही भूमिका मिळण्यामागे पण आमचे निर्माते जिओ स्टुडिओज ज्योती देशपांडे निखिल साने सुनील भडतरे अर्थातच आमचे दिग्दर्शक सुबोध भावे आणि जे जे कोण आहेत ज्यांना वाटलं की मी भामिनी साकारू शकेन सगळ्यातरी तर मला त्यांना त्यांचे सगळ्यांचे आभार मानायचे की ही इतकी अजरावर अशी भूमिका माझ्या पदरी पडली त्यांच्यामुळे आणि या सिनेमाच्या अनुभवाविषयी मला असं वाटतं कितीही बोललं तरी कमीच आहे कारण प्रत्येक कलाकाराचं स्वप्न असतं एखादा असा चित्रपट आपल्या वाट्याला येणं ह्या स्केलचा इतक्या ताकदीचा इतकं सुंदर संगीत असलेला त्यामुळे शंकर एहसान लॉय यांचं संगीत आत्ता सुमितेनं म्हणाला तसं ही भट्टी कट्यारपासूनच जमलेली आहे आणि हा अनुभव कट्यारच्या वेळेस प्रेक्षक म्हणून घेता आला आणि सं, संगीत मानापमांच्या निमित्ताने त्यातल्या कलाकार म्हणून घेता आला शब्दात मांडता येणार नाही तो अनुभव कारण यावेळेस पहिल्यांदा मला असं वाटतं की मी संगीत तयार होण्याची प्रक्रियासुद्धा अनुभवू शकले अर्थातच सुबोध भावे ह्यांच्यामुळे ते अनुभवू शकले पण मॅजिकल अनुभव होता असं मला वाटतं शंकर हसान लॉय जिनियस आहेतच त्यांनी आपल्याला इतके विविध प्रकारचे अल्बम्स दिले आहेत इतकी कमाल गाणी दिली आहेत ह्या सिनेमासाठी सुद्धा सुमिताना म्हणाला तसा इतका उत्तम बॅलन्स त्यांनी साधला आहे की जी जुनी पदं घेतली आहेत त्याच्या आत्म्याला कुठल्याही पद्धतीने धक्का न लागता फक्त नवीन पद्धतीने अरेंज करून ती आपल्या पुढे आली आहेत आणि नवीन गाणी सुद्धा त्या सगळ्या मध्ये ब्लेंड होतील अशीच त्यांनी तयार केली आहेत आणि ती सगळी आपल्या वाट्याला आली आहेत ह्याचा खरंच खूप आनंद आहे काय नाही सगळ्यांचे आभार आभार मानण्यापलीकडे खरं तर मला काही सुचत नाही माईक पण बंद झाला म्हणजे माझी जशी बोलती बंद झाली सिनेमात काम करायची संधी मिळाल्यानंतर तसंच झालं बघ पण मी पुन्हा एकदा या सगळ्यांचे आभार मानेन की मला ह्या रूपात तुम्हा सगळ्यांच्या पुढे येता आलंय आणि तुम्ही सगळ्यांनी कायमच खूप प्रेम दिलंय खूप प्रोत्साहन दिलंय विविध भूमिकांना विविध चित्रपटांना तसंच या चित्रपटाला सुद्धा तुम्हा सगळ्यांचा पाठिंबा असेल याची खात्री आहे त्यामुळे दहा जानेवारीपासून चित्रपट प्रदर्शित होणारे अकराला आपण सगळे भेटूच पुन्हा एकदा पुण्यात